नमस्कार मित्रांनो, आपले Tech and education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीला उशीर होऊ शकतो का याविषयी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, केंद्रात 10% आरक्षण लागू झाले व त्यानुसार अनेक राज्यांमध्ये 10% आरक्षण लागू करण्याबाबत निर्णय देखील होत आहे. महाराष्ट्रात देखील आरक्षण लागू करण्याबाबत हालचाली सुरू आहेत. त्यामुळे प्रत्यक्षात शिक्षक भरतीला उशीर होऊ शकतो का याविषयीचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, केंद्रात 10% आर्थिक आरक्षण दिले गेलं, त्यानंतर अनेक राज्यांमध्ये 10% आर्थिक आरक्षणाची अंमलबजावणी देखील केली गेली. महाराष्ट्रात सुद्धा लवकरात लवकर आरक्षण मिळावे अशा हालचाली सध्या सुरू आहेत. तसेच मुख्यमंत्र्यांनी मेगा भरतीमध्ये 10% आर्थिक आरक्षण लागू केले जाईल याची घोषणा देखील केली आहे. परंतु शिक्षक भरतीमध्ये या आर्थिक आरक्षणाची अंमलबजावणी केली जाते किंवा नाही हे देखील बघणे महत्त्वाचे ठरेल. कारण शिक्षक भरतीची जाहिरात लवकर आली तर प्रत्यक्षात या भरतीमध्ये हे आरक्षण नसेल, परंतु शिक्षक भरतीची जाहिरात उशीर झाली तर हे आरक्षण यामध्ये समाविष्ट केले जाईल. त्यामुळे प्रत्यक्षात शिक्षक भरती ही जूनमध्ये होऊ शकते. जर 10% आर्थिक आरक्षण भरतीमध्ये लागू केलं नाही व जाहिरात फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आली तर भरती ही मार्चमध्ये होऊन जाईल. परंतु भरतीत आरक्षण लागू केले व त्यासाठी जर नवीन बिंदुनामावली तयार करण्यात आली तर यासाठी उशीर होऊ शकतो व भरती प्रक्रिया ही मे जूनमध्ये होऊ शकते. त्यामुळे आर्थिक आरक्षण लागू होते किंवा नाही हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, 2013 नंतर शिक्षक पात्रता परीक्षा पास असणे आवश्यक आहे. तरी देखील अनेक शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देण्यात आल्या. अशा शिक्षकांना संधी देऊन टीईटी पात्र होण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली. परंतु अनेक शिक्षकांनी बोगस प्रमाणपत्रे मिळवून ती दाखल केल्याची तक्रार शिक्षण विभागाला मिळाली होती. त्यामुळे अशा शिक्षकांची पडताळणी होणार आहे. या शिक्षकांची प्रमाणपत्रे पडताळणी होणार असून त्यामध्ये जर बोगस पडताळणी आढळली तर त्यांना फौजदारी कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे अशा शिक्षकाची नोकरीसुद्धा जाऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून एज्युकेशन क्षेत्रातील व शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.